रसिक मित्र हो, नमस्कार, राम राम, जय हरी. Santosh Murmure हे यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या सर्व रसिकांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो. महत्त्वाचा विषय आजचा असा की उद्या रक्षाबंधन हा भावा बहिणीचा पवित्र सण येत आहे आणि त्यानिमित्ताने माझ्या मनामध्ये एक असं आलं की बहिणीला यावर्षी गिफ्ट म्हणून काय द्यावी बा, हे लक्षात आल्याच्यानंतर मला महाराष्ट्रातील सर्वच बहिणीसाठी एक आपल्या भावाकडून भेट म्हणून सदैव त्यांच्या ओठावरती घोळत राहील अशा पद्धतीचं एक गीत लिहिलेलं आहे आणि ते आपल्यासमोर सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे आणि हे गीत तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा आहे. आणि विशेष म्हणजे हे गीत कुठल्या काही स्टुडिओमध्ये म्हणा की कुठं स्टेजवर गायलेलं नाही. हे एक माझ्या शेतामध्ये आंब्याच्या झाडाखाली सहजपणे बसून हे गीत लिहिलेलं आहे आणि स्वरसंगीत म्हणून या पाण्याच्या टाकीचा आणि या साखरेच्या डब्याचा एक छोटासा आधार घेतलेला आहे. मला वाजवता येत नाही, पण एक स्वराला स्वर म्हणून गाण्याच्या स्टेपसाठी मी यांचा थोडा वापर करत आहे. चला तर, चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि पाहत राहा आपल्या भावाचे नवनवीन असे गीतं, नवनवीन कार्यक्रम, आजूबाजूला गाजत असलेल्या सर्वच दिंड्यांचे सामने पाहण्यासाठी Santosh Murmure या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत राहा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा नक्की. चला तर, भावा बहिणीचं हे गीत लिहिलेलं आहे ते आपल्यासमोर सादर करतो, ऐका. भावा बहिणीचा हसन सजवते घर अंगण, भावा बहिणीचा हसन सजवते घर अंगण, वेड्या बहिणीची वेडी ही माया रे, लाडकी बहीण ही दुबळी बहीण ही छोटी ताई ही वाट तुझी पाहते रे, दादा बहीण ही वाट तुझी पाहते रे, दादा बहीण ही वाट तुझी पाहते रे. भावा बहिणीचा हसन सजवते घर अंगण, भावा बहिणीचा हसन सजवते घर अंगण, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
रे, वेड बहिणीची वेडी माया रे. लाडकी बहीण ही, दुबळी बहीण ही, छोटी ताई ही वाट तुझी पाहते रे. बहीण ही वाट तुझी पाहते रे दादा, बहीण ही वाट तुझी पाहते रे. आई ग आई, तुझी लाडाची ताई, सारी करुनी तयारी, वाट दादाची पाही. आई ग आई, तुझी लाडाची ताई, सारी करुनी तयारी, वाट दादाची पाही. धागे धागे हे रेशमाचे गुंफित रे, धागे धागे हे रेशमाचे गुंफित रे. लाडकी बहीण ही, छोटी ताई ही, दुबळी बहीण ही वाट तुझी पाहते रे दादा, बहीण ही वाट तुझी पाहते रे दादा, बहीण ही वाट तुझी पाहते रे. वेड्या बहिणीची माया नाही जाणार वाया, वेड्या बहिणीची माया नाही जाणार वाया. सुखात ठेव देवा माझ्या बंधुराया, सुखात ठेव देवा माझ्या बंधुराया. धागा रेशमाचा हाती तुझ्या बांधित रे, धागा रेशमाचा हाती तुझ्या बांधित रे. लाडकी बहीण ही, दुबळी बहीण ही, छोटी ताई ही वाट तुझी पाहते रे दादा, बहीण ही वाट तुझी पाहते रे दादा, बहीण ही वाट तुझी पाहते रे. माझ्या बंधुराजा मी सुखात हाई, रक्षाबंधनासाठी तुझी आठवण येई. एक बहीण आपल्या घरी किती जरी सुख समाधान असलं तरी ह्या सणाला भावाची आतुरतेने नक्कीच वाट पाहणार म्हणजे पाहणार. म्हणून एक छोटी ताई आपल्या भावाला काय सांगते की, माझ्या बंधुराजा मी सुखात हाई, रक्षाबंधनासाठी रे तुझी आठवण येई. संतोष भाऊचे गीत आज गाते रे, संतोष भाऊचे गीत आज गाते रे. लाडकी बहीण ही हो, दुबळी बहीण ही, छोटी ताई ही वाट तुझी पाहते रे. दादा बहीण ही वाट तुझी पाहते रे. दादा बहीण ही वाट तुझी पाहते रे. भावा बहिणीचा हा सण सजवते घर अंगण, भावा बहिणीचा हा सण सजवते घर अंगण. वेड बहिणीची वेडी माया रे, वेड बहिणीची वेडी माया रे. लाडकी बहीण ही, दुबळी बहीण ही, छोटी ताई वाट तुझी पाहते रे. दादा बहीण ही वाट तुझी पाहते रे. दादा बहीण ही वाट तुझी पाहते रे. धन्यवाद मित्र. हे गीत जर आवडलं तर आपल्या बहिणीला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार, राम राम.